माहोल बदलला आणि इमर्जन्सी. वारीमध्ये किती इमर्जन्सी, किती लोक बाजूला गेली बघा, फटाफट किती लोक बाजूला गेली. रामकृष्ण हरी माऊली. मी आहे दिवे घाटामध्ये आणि दिवे घाटातनं माऊलींचा जो पालखी सोहळा असतो तो बघण्यासारखा असतो आणि हा पालखी सोहळा आज हेची देई हेची डोहा पाहण्यासाठी मी येऊन पोहोचलो आणि तुम्हाला देखील घेऊन आलेलो आहे Chalta Bolta. आणि बघूया, आणि मी जिथे अखरा चालतोय तिकडनं जर दृश्य बघायचं झालं तर हे बघा माऊली, अजून दिवे घाटाच्या पायथ्यालाच आहे ना आपण?
हा, पायथ्याला दिवेघाट आहे, पायथ्याला आहे आपण.
ओके, मग आता किती वेळ लागेल दिवे घाटमध्ये? किती किलोमीटर आहे दिवे घाट?
तिथून एक तीन किलोमीटर.
आता तीन किलोमीटर वरती दिवे घाट आहे आणि दिवे घाट नऊ किलोमीटरचा आहे ना आपला पूर्ण?
हा, नऊ.
नऊ किलोमीटर आहे. आज बत्तीस किलोमीटरचा रस्ता सगळे माऊली पूर्ण करणार आहेत. सासवडला मुक्काम असणार आहे. तर चला मंडळी, सासवडपर्यंत पुढे जाऊया. कंटिन्यू राहा व्लॉग मध्ये. माऊलींचा पारंपरिक जो नगारखाना आहे ना तो आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, तो हा जो रथ आहे तो माऊलींचा पारंपरिक नगारखान्याचा रथ आहे आणि सगळे मंडळी ह्याचा दर्शन घेत आहे. आतमध्ये आहे. तर चला मंडळी, आपण आता पुन्हा निघूया.
निमा निमा घाटी चढला.
माऊली खूप घाईत आहे. चला माऊली, माऊली एक मिनिट, चला चला माऊली. ऍक्च्युली काय झालंय, गणेश आणि रविदादा पुढे आहेत आणि मी राहिलोय मागे, हरवलोय. हे खूप वेळ वारीमध्ये होत असतं, बट आपण कुठेही चुकत नसतो. आपण पुन्हा सगळ्यांना पुन्हा भेटतो, माऊली आपल्याला भेट करून देतात. आता थोडंच अंतर राहिलंय दिवे घाट सुरू व्हायला. हे बघा, कसं माऊलीला खांद्यावर बसून घेऊन जात आहे. माऊलीत प्रत्येकाची एक वेगळी स्टोरी आहे आणि आपली देखील एक वेगळी स्टोरी आहे. तर मी ती स्टोरी तुम्हाला आता पुढे वर जाऊन सांगतो. गणेश स्टिक घेऊन साईडला उभा आहे.
एक मिनिट माऊली. आणि हा बघा, फायनली गाण्या भेटलेला आता. माऊली, माणसं भेटलेली आहेत. अं, मी मागे थांबलो होतो आणि त्यामुळे चुकामुक झाली, पण आम्ही पुन्हा आता भेटलेलो आहे स्टिकमुळे. आमची निशाणी स्टिक आहे, कुठे थांबलो की स्टिक दाखवायची.
आमचा झेंडा आहे.
हे आमचा झेंडा आहे हा ऍक्च्युली. आता कमीत कमी दोन किलोमीटर राहिलेला आहे. हे बघ समोरच आहे. तर माऊली कोणालाही उपाशी या वारीमध्ये जाऊन देत नाहीत, कारण की वारीमध्ये जे वारकरी असतात त्यांच्या सेवेसाठी स्वतः माऊली इथे आलेले असतात. तर हे आहेत ते सगळे माऊली, ह्यांच्या कृपेने आपल्याला सगळं काही घे- भेटत असतं. दादा रामकृष्ण हरी माऊली. तर खरंच अ, खूप अ, भारी अशी सेवा इथे वेळोवेळी सगळेच माऊली करत असतात. तर चला माऊली पुढे जाऊया. दिवे घाट अवघ्या हाकेच्या अंतरावर येऊन पोहोचलेला आहे.
सांगते बेता तात्या देते
पुढे नको जाऊ. हो.
अव सासरा माझा म्हातारा, अव सासरा माझा म्हातारा, आणि त्याच्या दिसत नाही नेत्रा.
हो, क्या बात है, क्या बात है. माऊली खूप भारी गातात.
आणि जशी नाकातली टिकुली
हो.
ती सदा चुगली.
आहा!
अव धाकला माझा धीर,
हो,
अव यो धाकला माझा धीर,
हो.
आणि सदा त्याची जसा गुरगुर हे.
रान मांडल कुंभारान मांडल.
खूप सुंदर, अ- अप्रतिम ही आहे महाराष्ट्राची कला आणि ही आपल्या वारीमध्ये देखील बघायला मिळते. आणि एक बॅटिंग केली आहे, म्हणजे आजींनी जी सुरुवात केली ना आणि त्यानंतर माहोल बदलला. आणि इमर्जन्सी वारीमध्ये किती इमर्जन्सी, किती लोक बाजूला गेली बघा, फटाफट किती लोक बाजूला गेली. या माऊली, रामकृष्ण हरी, जय हरी. Chalta Bolta माऊली माऊली. वारीमध्ये अँब्युलन्सची एक चांगली सोय आहे, ही बघा कशा प्रकारे माऊली लगेच साईडला होतात बघा सगळे. माऊली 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 माऊली. आहा आहा. हे. तर मंडळी खरंच खूप मजा आली नाचून. अ, दमायला झालेला की वेगळी एनर्जी आहे आणि अप्रतिम, खरंच खूप म्हणजे अनुभवायला भेटतोय हा संपूर्ण सोहळा. आणि दिवे घाटाच्या एकदम जवळ येऊन ठेपलोय आणि पावसाने देखील आपल्याला सहकार्य केलेलं आहे. पाऊस देखील आलेला आहे. दिवे घाटात प्रवेश करता करता पाऊस आलेला आहे, त्यामुळे दिवे घाटातला सीन कसा असणार आहे यावेळीचा आपल्याला बघायला मिळणार आहे.
तुम्ही थांबा राव, जाऊ नका.
अहो कुठे जात आहे आम्ही?
ज्ञानोबा तुकाराम, चला माऊली, माऊली, चला माऊली.
होता विश्रांत जिथे माऊलींचा होणार आहे तर ती जागा ही आहे. या जागेवरती माऊलींचा विश्रांत होतो आणि त्यानंतर पुढे दिवे घाटासाठी पालखी प्रस्थान करेल. थांबा थांबा माऊली, दिवे घाटाचा सीन मी तुम्हाला दाखवणार आहे, पण असं झालंय ना, मी पोहोचलो आता दिवे घाटाच्या पायथ्याशी आणि इथे येणार आहे माऊलींची पालखी आणि होणार आहे विश्रांत. त्यानंतर या विश्रांतीनंतर माऊली पुन्हा सुरू करणार आहेत तो म्हणजे आपला दिवे घाटाचा प्रवास.
हा दिवे घाटाचा प्रवास तुम्हाला दाखवायचाच आहे, पण हा संपूर्ण वारीचा अनुभव घेता घेता हा व्लॉग एवढा मोठा झालाय की मला तुम्हाला त्रास द्यायचा नाही हा बघायचा. त्यामुळे दिवे घाटातनं तो पुढचा प्रवास हा मी एक वेगळा व्लॉग बनवणार आहे, ह्याच्या पुढचा व्लॉग बनवणार आहे. त्यामुळे हा व्लॉग इथेच मी आता संपवतोय आणि पुढच्या व्लॉगसाठी सुरुवात करतोय. पण हा, तत्पूर्वी तुम्ही एक काम करा, आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या व्लॉगची जी नोटिफिकेशन आहे ती तुमच्यापर्यंत येईल आणि त्यासाठी बेल आयकॉन देखील दाबा. मी तुमची सुट्टी घेतो. रामकृष्ण हरी माऊली. आणि नक्की पुढचा ब्लॉग बघा, कारण की तो असणार आहे दिवे घाटाचा आणि दिवे घाट खरंच खूप अप्रतिम आहे आणि ह्यामध्ये एक ज्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत ना, त्या मी शब्दात नाही मांडू शकणार आहे. त्यामुळे दिवे घाटाचा ब्लॉग बघा, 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 नक्की बघा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.